नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. भावाच्या आर्थिक व्यवहारात फौजदार असणाऱ्या भावानेच मध्यस्थी केली, पण दोघात वाद चिघळला. व्यवहार दबावातून केल्याचा राग मनात धरून तिघांनी फौजदाराला भर रस्त्यात गाठलं आणि सुरुवातीला त्याच्या अंगावर कार घालून जखमी केलं. त्यानंतर जीव जाई नाही म्हणून त्याच्यावर धारदार हत्याराने घाव घालत त्याचा शेवट केला आहे. अमरावतीच्या एका ए एस I दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्याची भर रस्त्यात हत्या केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे संपूर्ण पोलीस दलात खळबळ उडाली आहे. अब्दुल कलाम अब्दुल कादिर हे शनिवारी सायंकाळी वलगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असल्याने ते ड्युटीवर जाण्यासाठी निघाले होते. मात्र नवसारी ते चांगापुरी फाट्यादरम्यान पाळत ठेवलेल्या आरोपीने त्यांच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे अब्दुल कलाम अब्दुल कादिर यांच्या अंगावर कार घालून अपघाताचा बनाव करणार होते. मात्र त्यांच्या अंगावर ज्या वेगाने कार घातली त्यात अब्दुल कलाम हे गंभीर जखमी झाले, मात्र त्यांचा मृत्यू झाला नव्हता. मात्र याच अपघातामध्ये कारमधील एक जण गंभीर जखमी झाला होता. तशाच परिस्थितीमध्ये फौजदाराला संपवायच्या उद्देशाने दोघांनी धारदार हत्याराने जखमी झालेल्या अब्दुल कलाम अब्दुल कादिर यांच्यावर अनेक वार करत त्याला जागीच संपवलाय. या आरोपीच्या डोक्यात एवढा राग होता की त्यांनी मृताचा पाय तोडला, जीव गेला तरीही त्याच्यावर कोयत्याने वार करतच होते. या घटनेनंतर आरोपी पळून गेले, मात्र कारच्या नंबरवरून आरोपीचा सुगावा लागला. याच वेळेत यातील एक आरोपी जखमी झालेल्या अवस्थेत खाजगी रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून दोन आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. वास्तविक एवढ्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचा भर रस्त्यात निर्घृण खून होणे ही बाब छोटी नसून यामागचे कारण देखील तेवढेच मोठे असणार आहे. व्यवहार देखील तेवढाच मोठा असणार. या आरोपीचे आणि फौजदार अब्दुल कलाम अब्दुल कादिर आणि भावासोबत मागील महिन्यात मोठे वाद झाले होते, परंतु खाकी वर्दीतील वचक आरोपीवर असेल या भावनेतून हे वावरत होते, त्यामुळेच ही घटना घडली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे.